प्रत्येकाला वाटतं मला मृत्यू आलाच नाही पाहिजे, पण मृत्यू आल्याशिवाय राहत नाही. एकदा गरुडाला वाटलं मी देवाचं वाहन आहे, मी देवाचं वाहन आहे, त्यामुळे मला माझ्या घरातल्या आईला, माझ्या वडिलांना मरण येणारच नाही. पण ज्या दिवशी आपलं ठरलंय त्या दिवशी आपल्याला जावं लागतं. गरुडानं विचार केला आपल्या घरातील कुणालाच मरण येणार नाही, मी देवाचं वाहन आहे. आणि एके दिवशी गरुड निघाला. पक्ष्यांचं संमेलन होतं त्या ठिकाणी तो निघाला. जात असताना आई म्हणते, आई अरे राजा कुठं निघालाय तू? त्यावेळी गरुडानं सांगितलं मी जरा संमेलनाला निघालोय, जाऊन आलो. आई म्हणले मी तुझ्या बरोबर येणार आहे. अगं आई आमचं संमेलन आहे, तिथं तुझं काय काम आहे? नाही, मी तुझ्या बरोबर येणार. आणि गरुडाने आईचं ऐकलं, आईला आपल्या खांद्यावरती घेतलं, उंच भरारी मारली आणि संमेलन स्थळी जाऊन गरुड पोहोचला. मरण कुणाचं चुकत नाही यासाठी सांगतोय. तिथं पोहोचल्यानंतर त्या ठिकाणी बोर्ड लावला होता, फक्त या ठिकाणी पुरुषांनाच प्रवेश आहे, महिलांना आतमध्ये प्रवेश नाही. आई म्हणली बाळा तू आतमध्ये जा, तुझं संमेलन उरकून बाहेर ये, तोपर्यंत मी गेट जवळ थांबते. गेट जवळ थांबल्यानंतर प्रत्येक व्यक्ती यायचा आणि या धर्म परिवर्तन मंडपामध्ये येऊन बसायचा. सगळे येत असताना अचानकपणे यम आला. यम आल्यानंतर यमानं त्या आईकडे बघितलं आणि यम आईकडे बघून हसला. यमानं आईकडे बघून हसल्याबरोबर आईच्या लक्षात आलं, यम माझ्याकडे बघून हसला म्हणजे आपलं मरण जवळ आले. आईला धाकधूक आईची वाढली. आईनं पाठीमागून येणाऱ्या माणसाला सांगितलं माझ्या मुलाला बाहेर पाठवा. गरुड बाहेर आला आणि गरुड बाहेर आल्याबरोबर गरुडाची आई म्हणते, अरे बाळा मला यमानं बघितलंय आणि यम माझ्याकडे बघून हसलाय. आई म्हणतो तो यमड्या यमड्या फिमड्या काही नाही, तो माझ्याकडे बघून हसलाय म्हणजे माझा मरणकाळ जवळ आलाय. अगं आई तू कुणाची आई आहेस? या गरुडाची आई आहे. तुला त्याने आता इथं बघितलंय, मी तुला इथं ठेवणारच नाही. गरुडाने आईला आपल्या पुन्हा खांद्यावरती घेतलं, उंच भरारी मारली आणि हिमालय पर्वत गाठला. हिमालय पर्वतामध्ये गेला. त्या ठिकाणी एका गुहेमध्ये आईला ठेवलं, बाहेरून शिळा लावली आणि पुन्हा आनंदामध्ये आला. आणि आल्याबरोबर त्यांनी या यमाचं गचुर धरलं. एखादा माणूस जर मोठ्या माणसाच्या संगतीत गेला तर कधी कोणाचं गचुर धरल काय सांगता येत नाही. तो म्हणायला लागला मी देवाचं वाहन आहे. आणि यमाचं गचुर धरलं. यमाला विचारायला लागला माझ्या आईकडे बघून हसतोस काय? अरे म्हणला मी का हसतोय कारण विचार, का हसला सांग. अरे तुझ्या आईचं मरण हिमालयाच्या गुहेमध्ये आहे आणि मी विचार केला आता इथून ही म्हातारी जाणार कशी, हिला चालणं सुद्धा होत नाही. आता आईला घेऊन कुणी ठेवली? कुणी ठेवली? लेकानच नेऊन ठेवली. म्हणजे जिथं मरण आपलं होणार आहे तिथं आपलं मरण होणारच. विठ्ठल.